घे रे Soham. सूप पिणार आहे, उन्हात बसलाय. चांगली वाटली ना पण Soham, तू पिलास आता 2 दिवस, कशी टेस्ट वाटली सांग? कडू वाटली?
कडू कशाला वाटणार आहे?
नाही पण वाटतंय का असं, म्हणजे पिऊ शकत नाही कोणी असं नाही ना?
चांगलं असतं.
या सगळे ग्रीन स्मूदी प्यायला. चांगलं आहे ना? हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात? I hope so सगळे छान असाल. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, रात्री मी भिजत घातलेला आहे रव्याचे आप्पे करायला आणि माझ्याकडे आहे भिडाचा साचा, म्हणजे जो आप्प्यांचा आहे ना तो भिडाचा साचा आहे. तर मी तो ठेवला आहे कारण की तो खूप दिवस हो मला नव्हता, तर वापरलाच नाही. त्याच्यामुळे की मग ते आता त्याच्यात केलं ना तर सुरुवातीचे आप्पे थोडेसे असे कडबट होतात, म्हणजे ते तयार करायला लागते. त्यामुळे मी हा आणलेला आहे बोंद्रे वहिनीचा. तर आज बनवणार आहे मी रव्याचे आप्पे आणि रव्याच्या आप्प्यासाठी कसा रवा भिजत घालायचा हे मी तुम्हाला दाखवलं आहे, ते आधी बघून घ्या, मग आपण पुढची रेसिपी बघूया. रव्याचे आप्पे करण्यासाठी मी 3 वाट्या ॲक्च्युली हे घ्यायचा, रवा घ्यायचा. 3 वाटीला 1 वाटी दही घालायचं, पण मी आता 2च वाट्या घेणार आहे आणि अर्धी वाटी दही घेणार आहे. 2 वाट्या आहे रवा, 2 आणि जरासा आहे. त्याच्यामध्ये आपण 1 वाटी दही घालूया. 1 वाटीपेक्षा जरा कमी घालते. 3 वाटीला 1 वाटी असं प्रमाण दह्याचं घ्यायचं. हे मी घरी लावलेलं दही आहे, एवढं घेते. सगळं मिक्स करूया आपण. आणि ह्याच्यामध्ये की थोडंसं कोमट पाणी घालायचं, म्हणजे छान होते सकाळपर्यंत रवा चांगला फुलून पण येतोय, थोडंसं असं फर्मेंट होतं आहे आणि मग रव्याचे आप्पे खायला चांगले लागतात. केटलीतलं कोमट पाणी घेतलं आहे आणि जास्त पण पातळ करायचं नाही, जास्त पण घट्ट करायचं नाही, असं मीडियम करायचं.
तर आपण झाकून याला रात्रभर ठेवून देऊया. तर मंडळी, आमचा Soham आला काल गायत्रीला सोडून. काल काय मी व्हिडिओ बनवला नाही आणि रात्री तो जाऊन आला शिवमंदिरला आणि आम्हाला पण सकाळी जायचं होतं. सो आई बोलला सकाळी जाऊया आपण, पण काय आम्ही उठलो नाही. <laughs> त्यामुळे सकाळी सकाळी आम्हाला 6 वाजता काही जाता आलेलं नाही आहे. मग आता ठरवलं breakfast करू. आता आम्ही छान अशी ग्रीन स्मूदी पिलेली आहे आणि आता breakfast साठी बनवतोय आप्पे. तर काय काय घेतलं साहित्य तुम्हाला दाखवते. तर breakfast झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत शिवमंदिरला. तर पटपट breakfast करून घेऊया. तर हे तुम्ही बघू शकताय, तर हे बघू शकताय छान असं बघा फर्मेंट झालं आहे. थोडीशी त्याच्यामध्ये जाळी आलेली आहे. तर असं फर्मेंट झालं तरच रवा छान असा फुलतो पण आणि टेस्टी होतं बरं का. हे म्हणजे हे आप्पे जे आहेत ना, आता जास्त बघा पातळ नाही आहे. आपण असं त्याच्यामध्ये भाज्या वगैरे घालून मिक्सरला फिरवून घेणार आहोत एकदा. तर मी याच्यामध्ये घालणार आहे बघा काय काय घेतलं आहे मी. कांदा घेतला आहे, मिरची आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या. कोथिंबीर आपण कापून असेच नंतर वरनं घालणार आहोत. आणि थोडंसं आल्याचा एक तुकडा घेतला आहे. हे गाजर जे आहे ना हे किसून घालणार आहे मी आणि आल्याचा तुकडा पण किसूनच घालणार आहे. आणि याच्यामध्ये घालायचं आणि आता मिक्सरला एकदा फिरवून घेऊया. खूप दिवसांनी मी आप्पे करायला घेतले, खूप म्हणजे खूपच दिवस झाले केलेच नाहीत मला वाटते. सोमकडे केले ते त्याच्यानंतर केलेलेच नाही आहेत. आता हे मी फिरवून घेते मिक्सरला. पाणी घालायच्या अगोदर मी मिक्सरला हे फिरवून घेतलं आहे, अगदी बरोबर कन्सिस्टन्सी झाली आहे. आणि कांदा मिरची ह्यातच घालायचं म्हणजे की ते मिक्सरला चांगलं बारीक होते, खाताना तोंडामध्ये पण येत नाही आणि चवीला लागतंय. ओलं खोबरं असेल तर ते पण तुम्ही किसून घालू शकता. त्याच्यामध्ये घालणार आहे मी आलं, थोडासा छोटा तुकडा घेतला आहे आल्याचा, आलं घातलं किसून, कोथिंबीर आणि गाजर. तुम्हाला भाज्या घालायच्या असतील तर घालू शकता, मी काय भाज्या घालणार नाही आहेत, आहेत भाज्या पण नाही घालणार आहे. मीठ चवीनुसार, थोडीशी साखर पण घाला, पण मी माझ्यासाठी पण खाणार आहे त्यामुळं साखर नाही घालत आहे. मिरी पावडर, थोडासा इटिंग सोडा, म्हणजे हा सोडा आहे थोडासा घालायचा थोडासा. आणि खोबरं आहे माझ्याकडं, हे जरा वाळलं आहे ते पण घालते जरा. चटणी करायचीच आहे खोबऱ्याची.
खोबऱ्यानं पण छान टेस्ट येते. शेंगदाणे पण घालू शकता पाहिजे असतील तर. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर असं पाणी घालूया, म्हणजे हलवायला बरं होईल. थोडं चिकट होतं आहे कारण रवा असतो ना तो भिजल्यानंतर दह्यामध्ये चिकट होतो. जास्त पातळ करायचं नाही बरं का, असंच करायचं. आता बघू शकताय तुम्ही, अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे याची. झालं आहे. आता आपण इकडे तवा गरम करून घेऊया. मी सगळं ठेवून देते हे. गॅस चालू करायचे, चालू करते. काय माहिती, मी पहिल्यांदाच आणला आहे त्यांचा तवा. गरम होऊ द्या, मग तेल घालू. देतोय नारळ फोडून, तोपर्यंत मी इकडं आप्पे बनवते. तेल गरम झालं आहे, सॉरी तेल नाही, <laughs> आप्पे पात्र गरम झालं आहे. चांगला आहे ना नारळ? हे कशावरून मागवलं Soham? झेप्टोवरून. अंबरनाथमध्ये झेप्टो उघडल्यापासून ना असं काही नाही काही सगळ्यांना तो क्रेज आला आहे की काहीतरी मागवायचं, आणि त्यांनी पण ना असे पैसे देत आहेत. परवाशी सोमला 100 रुपये दिले, ते मला काल 50 रुपये दिले. तर मी काय मागवलं, दूध मागवलं, हा नारळ मागवला. नारळ पण चांगले आहे बघा. नारळाचं पण महाग झालं आहे सगळीकडे, आता 40 रुपये झाले, हा 38 रुपीजला काहीतरी मिळाला. आणि मुख्य म्हणजे आम्हाला देशी गीर गाईचं दूध मिळायला लागलं आहे, ते पण मागवलं मी. 1 लिटर मागवलं. 2 प्रकारचं आहे त्यांच्याकडं, एक देशी गीर गाईचं आहे ते 55 रुपीजला आहे, आणि अजून एक कुठलं तरी आहे. अजून काय मागवलं समोर? आणि रवा मागवला, रवा अर्धा किलो मागवला. हे आप्पे करायचे होते त्याच्यामुळं. आणि मंडळी खरंच चांगलं आहे झेप्टो, सध्या तरी चांगलं आहे. डिलिव्हरी पण ऑन टाईम 5 मिनटात करतात. चला तर बघूया आम्ही आमचे आप्पे. तर आता बघा छान झालेले आहेत, परतून घेऊया.
आणि आमच्या Sohamला हे माझ्या हातचे आप्पे आवडतात खूप. फेवरेट डिश आहे त्याची ना सोमो?
हम्म.
मी म्हणते म्हणून हो नाही म्हणत आहे तो, त्याची फेवरेट डिश आहे माहिती आहे मला. आणि डॉलू आमची गेली तिच्या शाळेत आणि Soham पण जाणार आहे आता. असे टम फुगलेले आहेत, छान होतात हे आप्पे आणि चवीला पण चांगले लागतात. डाळ तांदळापीठच्या आप्प्यापेक्षा पण चांगले लागतात ना सोमो?
हो, मऊ होता.
एकदम सॉफ्ट होतात आतमधनं. बघा बटर नाईफचा काय काय उपयोग कराले मी. झालेले आहेत आप्पे, टम्म फुगलेले दोन्ही साईडून. मीठ आहे, गरम आहे ना?
बघायला
लई छोटा आहे रे, असं खोलगट नाही. आमचा जो साचा आहे ना तसा खोलगट आहे, म्हणजे मोठे मोठे आप्पे होतात त्याच्यात.
मीठ उडा.
मीठ नाही कमी झालंय? नाही रे, घातलंय मीठ मी. गरम गरम लागत असेल मग खारट होईल.
सप्प झालं.
दाखव बरं एक उघडून. एकदम सुपर सॉफ्ट.
असं सकाळपासून आवरता आवरता आम्हाला झालंय वेळ. सो म्हणतो आता संध्याकाळी जाऊया. म्हणलं नाही, आता ठरवलं तर जाऊयाच, कारण की आम्ही काल जाणार होतो आणि आता सकाळी पण जाणार होतो. त्याचं टाळत गेलं की ते पुढं पुढं ढकललं जातं आहे, म्हणून चाललेलं आहोत आता आम्ही शिवमंदिरला. खूप दिवसांनी शिवमंदिरला चाललेलो आहोत ना रे समूह. नाहीच गेलो आता कधी.
मी कालच गेलेलो.
तू गेलास रे, पण आम्ही सध्या शिवमंदिरला गेलेलोच नाही आहे. म्हणजे तिकडून गेलो आहे, असं बाहेरून वगैरे नमस्कार केला, पण मंदिरात गेलो नाही आहे. आणि साहेबांची आमच्या नाईट आहे, अजून आलेले नाही आहेत, त्याच्यामुळं म्हटलं चल जाऊन येऊया. चला मंडळी, तुम्ही पण बघा अंबरनाथचं प्राचीन Shiv Mandir. परवाच सगळे सर्व्हिसिंग केली रे गाडीची.
ऑटो स्टार्ट चांगलं झालं ठीक आहे, पण पिकअप जरा कमी वाटतोय.
डॉली आमची चालवत होती, <laughs> तिथंपर्यंत नेतो म्हणते. बाबा बोलले आजचा दिवस परत तुला तेवढं परत शिकवतो. चला जाऊया गाडीवर सोहमच्या. सोहमला म्हटलं घे बाबा हायवेवरून, कारण की स्टेशनवरून जायला की नाही गर्दी पण लई असते आणि हायवेवरून आम्ही सरळ जाऊ शकतो ना. तर रोड बनवले सगळे, सिमेंटचे रोड झालेले आहेत. तर आम्ही लोकनगरीला आता आलोय बघा. हे लोकनगरीचं मोठं ग्राउंड आहे. इथं कसला तरी शो लागला होता मागच्या वेळेला, सर्कस पण लागलेला आहे इथं. आणि इकडं थोडी झाडी आहे, खूप झाडी आहे इकडं लोकनगरीच्या इकडे. मी नेहमी येते ना तेव्हा बघते इथं झाडी वाटते आणि चांगलं थोडंसं गारगार वाटते. खूप जुन्या बिल्डिंग्स पण आहेत इकडं. लोकनगरीला जे कोणी राहतात त्यांना माहितीच असेल. आणि शिवाय इकडं स्मशानभूमी पण आहे, हिंदू स्मशानभूमी. आणि थोडेसे तर रोड बनवले त्यामुळे ते छान वाटते ह्या बाजूचे. आलोय Shiv मंदिरला बघा. यंदाही उत्सव साजरा करण्यात येते. बुधवार 1 जानेवारी 2025 रोजी की नाही इथे काहीतरी कार्यक्रम होता आणि महाप्रसाद पण होता. आता आहे सुकलेली, इकडे तुम्हाला स्वच्छ दिसते, पण पुढे जाऊन बघा.
उल्हास नदी नाही का ही?
हां. तर मंडळी, Soham म्हणतोय आई ही उल्हास नदी नाही आहे. आणि खरं आहे ते, माझ्या लक्षात नाही आलं. ही आहे वालधुनी नदी. आणि इकडे बघू शकता तुम्ही, सगळं सुकलेलं आहे पाणी.
पण नदी नदी नाही उरली आता ती, त्याचं नाल्याचं स्वरूप बनलंय.
हां, नाला पण इथं थोडंसं क्लिनिंग केलं आहे, इथं बांधण्यात आले पाठीमागं बघू शकताय तुम्ही, त्यामुळे थोडंसं चांगलं वाटतंय. पण पुढे जाऊन बरंच घाण झाले. लोक असं पण ना कचरा टाकतात, क्लीन ठेवत नाहीत. त्याच्यामुळे मग आता कितीतरी क्लीन करणार आहेत. काय तुम्ही पैसे चप्पल काढायचं स्टँड आहे इथं. Shiv Mandir. इकडून जायचं बाळा, इकडून जायचं. कधी पण इकडून जायचं, पहिला गणपतीचं दर्शन घ्यायचं मग जायचं. त्यामुळं तुम्ही इकडून जाऊ शकता. मंदिराची रचना हेमाडपंथी आहे. कोल्हापूरचं कुठलं सुमो मंदिर ते?
खिद्रापूर, कोपेश्वर.
की कोपेश्वराचं खिद्रापूरला जे मंदिर आहे ना ते सेम असं आहे ना, म्हणजे ह्याची रचना अशी आहे हेमाडपंथी.
म्हणजे रचना तशी आहे.
हेमाडपंथी म्हणजे काय सांग बरं?
पिलर्स वरती फक्त उभं राहणार.
ते मंदिर ना, म्हणजे हेमांड हे कोण होते?
त्याला त्याच्या आतमध्ये काही असं सिमेंट टाईप वगैरे काय वापरत नसतात, फक्त ते खांबांवरती उभं केलेलं असतं.
भरपूर लोक इकडे फोटो सेशन करतायत. आधी आम्ही दर्शन घेऊया. इकडे बघा शिवलिंग आहे. तिकडे वरती एक गार्डन आहे, पण ती अजून तयार नाही आहे. बघा किती वर्ष झाली कामच होते. तिन्ही बाजूने एंट्री गेट आहे ना सुमो? तिन्ही बाजूने आहे, नंदी समोरून आहे.
हे असं आहे आणि इकडं जे आहे ना ते मेन देवाचं प्रवेशद्वार आहे. मोठा परिसर आहे तसा. इथं मुख्य नंदी आहे आणि इथून एंट्री आहे आतमध्ये. असं मंदिर दिसतंय. हर हर महादेव. हेमाडपंथी म्हणजे ते असा गोल ना समोर
नाही नाही, पिलर्स.
पिलर्सच उभा आहे.
हे जे खांब आहेत ना हे असे.
त्या मंदिरात पण तसं आहे ना, कोपेश्वराच्या मंदिरात
हा, तिथं ते चंद्र दिसतोय.
होल आहे, मध्ये होल आहे. छान आहे ना. हा, इथून ना मंदिराचं ते इथून आलंय बघा, पाणी सोडायचं वरून शिवलिंगाच्या इथून आले हे. आणि ही बहुतेक विष्णूंची मूर्ती असावी, माहित नाही कसली आहे. इकडे जरा बसूया 5 मिनिटं. सगळे बसलेत लोक. इकडून मग मंदिर पूर्ण दिसतंय. बस वेगळं ड्रॉइंग करतायत सगळी पोरं, चित्र काढायला लागलेत मंदिराचं. इकडून दिसते ना स्पष्ट, त्यामुळं इथं बसलेत सगळे.
जेव्हा महाशिवरात्री असते ना तेव्हा इकडून रांग लागते उल्हासनगरच्या इकडून. उल्हासनगर 4 नंबर इकडे येते, माहिती आहे सुम तुला? उल्हासनगर 4 नंबर इकडे येते, इकडून रांग लागते. चला आता घरी जाऊया. असं तर मंदिरात शूट करायला देत नाही आतमध्ये, म्हणजे दाखवायला, त्यामुळे मग काय आतलं दाखवता येत नाही ना समोर. आणि छान आहे तिथे संध्या आरती वगैरे करतात, भारी अगदी सजवतात मस्त देवबाप्पांना. शिवाला म्हणजे शिवलिंग जे आहे ना, एक मूळ शिवलिंग आहे आणि एक आता बसवलेलं शिवलिंग असतं ना सुमू, ते मूळ शिवलिंग एकच आहे ना?
होय, पाठीमाग आहे.
हां, मूळ शिवलिंग आहे ते एक आहे आणि छान आहे, पण मस्त सजवतात. कधीतरी आला ना अंबरनाथला, खूप प्राचीन मंदिर आहे, 11व्या शतकातलं आहे.
आपण मैं अगर जब से विरोध किया हूं ना.
सोमनाला गेलाय गाडी. मंदिर परिसरात तुम्हाला फुलं सगळं काही मिळते. इकडे पण एक श्रीकृष्णांचं मंदिर आहे, बरीच मंदिर आहेत आजूबाजूला पण. वाटेत आम्हाला हे दिसले शेवग्याचं झाड, त्याचे घेणार आहोत आम्ही पानं फुलं. मार उडी, <laughs> उडी मारून बसतोय. हा मागणं तोड, अजून मागणं तोड, डाळी तोड ना मागणं, हो ते अजून मागणं तिथून, हा तोड तिथून. ही पण येते का बघ ही वाली, त्याला फुलं आहेत रे, फुलं पण घेते.
एवढी एवढी होईल की.
एवढे भरपूर झाले. मोरिंगाची पानं पण सध्या हळद कसं नाही, पाणी पाणी चाललं नाही. भाजी पण चांगली होते. पण हे जर ही जी पानं जी आहेत ना ही कडवट नाही आहेत, चांगली आहेत, तशी तुरट नाही. मागच्या वेळेला पण नेली होती मी इथून.